नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी पूजा, दुबईत राहते. नुकतेच माझ्या बाबतीत घडलेले काही सांगायचे आहे. ती स्थिती मी ह्या क्षणापर्यंत अनुभव करते आहे. आज मी माझा प्राणायाम केला तेव्हा मी मूलमंत्र सुरू केला. साधारणतः पहाटे 4 वाजता मी मूलमंत्र जप करते. आज माझा झाला नाही, त्यामुळे रोजच्या प्राणायाम साधनेच्या वेळी मी हे फक्त ऐकण्याचे ठरवले. प्राणायामाच्या वेळी ऐकत असताना मी आतल्या आत मूलमंत्र म्हणत होते आणि माझे विचार भूतकाळ व भविष्यकाळात फिरत होते हे मी स्पष्टपणे बघितले. श्री परमज्योतींनी मला लगेच वर्तमान क्षणात आणले आणि मी जेव्हा वर्तमान क्षणात होते तेव्हा श्री भगवानांनी माझ्याशी बोलायला सुरुवात केली. ह्या गोष्टीची जाणीव असू दे व समजून घे की तू जेव्हा भूतकाळात असतेस तेव्हा तू फक्त अस्तित्वात असतेस, पण जेव्हा वर्तमानात असतेस तेव्हा खऱ्या अर्थाने जगतेस. श्री भगवानांनी मला माझ्या श्वासाचा इतका सुंदर अनुभव करायला लावला की माझे हृदय कृतज्ञतेने भरून गेले व माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. वर्तमानात असणे म्हणजे काय असते व जागृत होणे काय असते हे सांगून मला त्याचा अनुभव दिल्याबद्दल मी श्री परमज्योतींचे सारखे आभार मानत होते. आपल्या प्रिय Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी मला सांगितले की जागृत होणे म्हणजे जेव्हा तुम्ही वर्तमान क्षणात असता, जेव्हा तुम्ही स्वतःचा श्वास अनुभव करता. मी किती वेळ रडत होते मला माहीत नाही आणि नंतर सर्व सुंदर झाले. मी बघत असलेला प्रकाश इतका सुंदर होता. मूलमंत्राचा आवाजही खूप सुंदर वाटत होता. माझ्या शरीराची प्रत्येक पेशी पवित्र मूलमंत्र म्हणत आहे असे वाटत होते. या अवस्थेत सदैव राहावे असे मला वाटत होते. खूप धन्यवाद Sri Paramjyothi Bhagavati भगवान.